नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ठाणे महापालिकेच्या वार्ड रचनेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे महापालिका ही शिवसेनेचा बालेकिल्ला आणि शिवसेनेच्या उदयाची सुरुवात ठाणे महापालिकेतनं झालेली आहे आणि त्या ठाणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये उद्धव सेना आणि शिवसेना यांचा कस लागणार आहे. वार्ड रचनेवर लक्ष ठेवून असलेले बरेच नगरसेवक किंवा राजकीय नेते वार्डामध्ये फेरफार होईल आणि काहीतरी कमी जास्त होऊ शकतो अशी कल्पना ठेवणाऱ्यांना एक आश्चर्याचा धक्का बसलेला आहे, कारण वार्ड रचनेमध्ये बदल नाही आहे, त्याच पद्धतीने वार्ड रचना असणार आहे. आणि एकूण जी काही 33 वार्ड आहेत आणि त्या 33 वार्डमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या 131 आहे आणि वार्ड 32 वार्डामध्ये एकूण 1 ते 32 वार्डामध्ये 4चा एक प्रभाग असणार आहे आणि 33 वार्डामध्ये फक्त 3 लोक असणार आहेत आणि एकूण 131च नगरसेवक असणार आहेत. आणि त्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं तसा कार्यक्रम आखलेला आहे. 31 ऑगस्ट प्रारूप आराखड्याला निवडणूक आयोगाची मान्यता दिलेली आहे आणि 2 ते 8 सप्टेंबरच्या दरम्यान प्रारूप आराखड्यावर सूचना आणि हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. 9 ते 15 सप्टेंबर पुन्हा नगरविकास खात्याकडून निवडणूक आयोगाला आराखडा सादर होणार आहे. 16 ते 17 सप्टेंबरला अंतिम आराखडा नगरविकास खाते निवडणूक आयोगाला पाठवणार आहे आणि 3 ते 6 ऑक्टोबरला अंतिम रचना जाहीर होणार आहे. आणि तशाच प्रकारे मुंबई महापालिकेची देखील वॉर्ड रचना 227 कायम राहणार आहे आणि हरकती नोंदवण्यासाठी 4 सप्टेंबर दुपार 3 वाजेपर्यंत एकूण या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. ठाणा आणि मुंबई या ठिकाणी शिवसेनेचा वर्चस्व आहे आणि उद्धव सेना आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये नेहमी संघर्ष होत आलेला आहे आणि एन एन प्रकारे शिवसेना फोडून शिवसेनेची संपूर्ण जबाबदारी शिंदेकडे दिल्यानंतर शिवसेनेचं अस्तित्व संपेल असं भारतीय जनता पार्टीला वाटलं होतं, परंतु उद्धव सेनेने मुस्लिम आहे त्या कार्यकर्त्याच्या जीवावर एक संघटना ताब्यात ठेवलेली आहे आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांनी मनसेशी युती करण्याचा निश्चय झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिवसेना उद्धव गट यांची जर युती पक्की झाली तर ठाणा आणि मुंबई या महापालिका एकदम चुरशीच्या लढण्याची जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून नगरविकास खाते ज्या शिवसेनेच्या शिंदे गटाकडे त्यांनी आहे तीच वार्ड रचना ठेवलेली आहे, कारण बहुसंख्य जे नगरसेवक ज्यांनी पक्षांतर केलेले आहे ते शिंदे सेनेकडे आहे.
आणि आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी वोटिंग लिस्टमध्ये ज्या पद्धतीने हेराफेरी केली जाते, वोट वाढवले जातात, कमी केले जातात आणि त्या संदर्भामध्ये आता प्रत्येक पक्षाची मंडळी आपल्या आपल्या वार्डामध्ये वाढीव मतदार होणार नाही ना, असलेली मतदान कमी होणार नाही या दृष्टीनं आता संघटित झालेले आहे. आणि आगामी ठाणा महापालिकेच्या संदर्भात, मुंबई महापालिकेच्या ही अत्यंत निर्णायक होणार आहे. आणि या संदर्भामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी तयारी केलेली आहे आणि शिंदे सेना आणि उद्धव सेना यांच्या अस्तित्वाचा प्रश्न झालेला आहे. आणि शिवसेनेची मुहूर्तमेढ ठाण्यापासून झाली. सतीश प्रधान पहिले महापौर ठाण्याचे झाले आणि त्यानंतर मुंबईत भगवा देखील फडकलेला आहे. आणि या 3 ते 4 महिन्याच्या दरम्यान ऑपरेशन सिंदूरनंतर देशाचं वातावरण बदललेलं आहे आणि मतांची होणारी चोरी या संदर्भात राहुल गांधी यांनी उचललेलं पाऊल आणि त्या दृष्टीनं आता भारतामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का, ही हुकुमशाही आहे, राजघटना धोक्यात आली का, आणि त्या संदर्भामध्ये लोक गंभीर विचार करावा लागलेला आहे आणि आगामी काळामध्ये ही त्याची कसोटी होणार आहे. आणि या संदर्भात प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं निवडणुका लढत आहेत. शिवसेना उद्धव गट, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी असं आता लढत होणार आहे. मग एकत्र लढतात का वेगवेगळ्या पक्षाची मोठ बांधतात ते थोड्याच दिवसात समजणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.